सोलापूर महानगरपालिका संचलित जिजामाता प्रसूतीगृहाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे.
जिजामाता प्रसूतीगृहात बुधवारी सायंकाळी एका नवजात बालकाचा मृत्यू झाला. प्रसूतीगृहात तज्ज्ञ डॉक्टर, आरोग्यसेविका उपस्थित नव्हत्या, त्यामुळंच हा प्रकार घडल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजित कुलकर्णी आणि शहर कार्याध्यक्ष खालिद मणियार यांनी केला होता. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांना या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले. डॉक्टर राखी माने यांनी चौकशी समिती गठीत करून शुक्रवारी उपायुक्त आशिष लोकरे यांच्याशी चर्चा केली. या प्रकरणात वस्तुनिष्ठ अहवाल सादर व्हायला हवा. महापालिकेच्या प्रसूतीगृहांवर आणि आरोग्य केंद्रांवर नागरिकांचा खूप विश्वास आहे. हा विश्वास कमी होता कामा नये. या दृष्टीनं कारवाईचा प्रस्ताव ठेवा, असं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. महापालिकेच्या डॉक्टरांना प्रशासनानं प्रशासकीय तरतुदीनुसार खाजगी सेवा बजावण्याची मुभा दिली आहे, परंतु काही आरोग्य केंद्र आणि प्रसूतीगृहातील डॉक्टर महापालिकेच्या दवाखान्यात कमी आणि खाजगी रुग्णालयात जास्त सेवा देत असल्याच्या तक्रारी सुरू आहेत. याचा परिणाम आरोग्य केंद्राच्या सेवांवर होत आहे. या प्रकाराला चाप लावण्यासाठी दर आठ दिवसांनी आरोग्य केंद्रांची तपासणी होणार आहे. डॉक्टरांकडून कामांचा अहवाल घेण्यात येत आहे.
लता पाटील म्हणून डॉक्टर आहेत, ते ते येऊन पेशंटना अटेंड करून गेले आणि व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी होईल असं त्यांनी शब्द दिला त्यांच्या घरच्यांना. असं असताना पाच साडेपाचच्या पाच ते साडेपाचच्या दरम्यान अचानकपणे डिलिव्हरी होऊन त्या पेशंटला त्रास होत असताना अचानक तिथं नवजात बालकाचा मुलाचा मृत्यू झाला. त्या मृत्यूस सर्वस्वी जबाबदार आरोग्य अधिकारी आणि संबंधित अधिकारी डॉक्टर जे असतील, लता पाटील असतील, लता पाटील मॅडम असतील किंवा संबंधित राखी माने असतील, हे सर्वस्वी त्या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. जेणेकरून पे लहान नवजात शिशु मृत झाला असताना सुद्धा त्याचे हार्टबीट लागत नाहीत असं तिथली नर्स सांगितली, तरीसुद्धा त्यांनी जाणून बुजून सिव्हिल हॉस्पिटलवर हे सगळं प्रकरण टाळण्याचा किंवा त्यांच्यावर ढकलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही तिथं प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आंदोलनाचा पवित्रा घेतला असता चार तासानंतर साडेआठ वाजता मॅडम येऊन, संबंधित पोलीस प्रशासनाने येऊन आणि संबंधित आरोग्य अधिकारी येऊन की बाबा यांच्यावर आम्ही शंभर टक्के कारवाई करू असं आश्वासन दिलं असताना आम्ही तिथं आंदोलन.